काय आढळलं, काय पाहत आहे?
हातगावला आज माझा दौरा आहे. सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाहणी करण्यासाठी मी आलोय. अत्यंत दुःखी आहे मी. इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पूर इथं आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालं. <clears throat> सरकारने तर पंचनामे करावेच लागतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. तुम्ही पैसे तर द्यावे लागतील, त्याबद्दल सुद्धा दुमत नाही आहे. पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार? मगाशी मी इथं <clears throat> आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार. आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं. तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईल, स्वराज्य माध्यमातून पैसे लगेच माधवराव देऊस्कर पोच करतील म्हटलं. पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो? नदी खोलीकरण असेल किंबहुना अनेक वेगळे वेगळे त्याचे मार्ग असतील. पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या. आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार सोडून येत, ते आलेलेच नाहीत. आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे काय बरोबर आहे काय? शोभते काय महाराष्ट्राला? हे शोभते काय कृषी मंत्र्यांना? जरा या इकडं बघा परिस्थिती काय. तिथं आता मी कुठल्या गावात आहे? मारले गावात आहे. त्या इतक्या गरीब पंधरा घरं उद्ध्वस्त झाली, घरच नाही राहिली नाही. आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे, काय होणार आहे त्यांचं? दहा हजार रडत होते आता त्या सगळे. त्याला आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहिलो आणि दहा हजार रुपयांनी काय होणार आहे आमचं? आम्हाला घरकुल मिळणार आहे का? ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधींना, तुम्ही याच्यावर लक्ष घाला. मी माधवराव देऊस्करांना सुद्धा सांगितलं, स्वराज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जोरात आवाज उठवा. शेवटी शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे. शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो. पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर सगळं मी एकदम म्हणजे काय माझा शब्द नाहीत.
तर कृषी मंत्र्यांवर तुम्ही टीका केली की ते पाहणी दौरा करून सांस्कृतिक कार्यक्रम अ, करण्यात व्यस्त आहेत. कृषी मंत्री म्हणाले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूर आलेला आहे, तिथले पंचनामे करण्याची गरज नाही आणि मुख्यमंत्री म्हणतात की पंचनामे करावेच लागतील, त्यानंतरच मदत होईल. यांच्यामध्येच एक वाक्यता नाही असं वाटतं का?
हा, त्यांचं ते त्यांचं त्यांनी बघावं, त्यांनी येऊन बघावं हे काय. मी तर आलो ना, मी आज शेतात जाऊन पाहणी केली ना डायरेक्ट. मी काय गाडीत हवेत पाहणी केली नाही, मी आज शेतावर आलोय, पाहणी केली. हा, पूर्ण अं, स्वराज्याचे सगळे लोक इथं आले, आम्ही स्वतः इथं आलोय. बाकी आमदाराला खासदारांना वेळ नाही घेता याला, आणि कृषी मंत्र्यांनी यायलाच पाहिजे ना. बाकी सगळे थांबवा, तुम्ही कृषी मंत्री आहे, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या तरी चालतील, पण अशा वेळी जे ज्यावेळी विषय इतका नाजूक बनलेला आहे अशा ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पोहोचायला पाहिजे.
ताळमेळ नाही दोघांमध्ये असं वाटतं कृषी मंत्री मुख्यमंत्री असं वेगवेगळे स्टेटमेंट आहेत त्यांचे.
आता तुमच्या बोलण्या तुमच्या तुमच्या बोलण्यावर दिसतेच, पंचनामा तर व्हायलाच पाहिजे ना.
बरं, आपण आपण तिसऱ्या आघाडीचा पर्याय राज्यासमोर दिला आहे, काय नेमकं आपली रणनीती आहे?
नाही, आज मी मला असं वाटतं की मी अनेक त्याला काय म्हणतो सगळ्या इथं पाहणी करायला आलोय आणि राजकीय आणि दुःखात सगळ्या ह्या ठिकाणी राजकीय बोलणं मी
नाही, आपल्या तिसऱ्या आघाडीमधलेच राजू शेट्टी असतील, हे सर्व.
नाही, मी नंतर नंतर मी नंतर बोलेन, निश्चित बोलेन. नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.